हॅलो, नमस्ते. मी रोज मामी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे काय सगळे मजेत ना? तर सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि माझी दिवसाला सुरुवात झालेली आहे. चाललेत माझे कामं. तर आता जे आहे ते स्वयंपाक करायचा आहे आणि हे 2-3 दिवस झाले थोडासा स्वयंपाक जे आहे तर पाहुणे असल्यामुळे थोडा शिल्लक करायला लागते, त्यामुळे मला खूप वेळ होते. तर आता चाललेला आहे माझा. चला मी दाखवते तुम्हाला काय बनवलेलं आहे आणि काय नाही ते. मी जे आहे तर मस्त सांबर बनवून ठेवलेलं आहे बरं का, तुम्हाला मी दाखवते. झाकून ठेवले. आता चपाती राहिल्यात करायच्या. हे बघा, सांबर झालेला आहे आणि इकडे मी भाताचा कुकर लावलेला आहे, तर ते चालूच आहे बघा. आणि आणखीन करायची आहे मला चपाती आणि भाकरी, ज्याला जसं आवडेल तसं करायचं आहे. मुलांना भात आणि सांबर करून ठेवलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर अगोदर कपडे आणि भांडे करणार आहे बरं का मी. म्हणजे तसं जर का केलं तर माझं काम उरकून जाईल, नाही तर मग काय होईल. काल मला 4 वाजले काम आवरायलाच. मग नंतर तिथून पुढं पण संध्याकाळचा स्वयंपाक असतोच आपल्याला, मग ते पण करायचं असतं. तर आता पटपट मी जे आहे ते आवरून घेणार आहे. तर खूप असं काम असतं आणि मुलं जे आहेत ते बाहेर खूप मज्जा मस्ती करतात. असो, तर त्यांचं आता चहा पाणी हे ते आवरलेलं आहे, तर भांड्याचा ढीग लागलेला आहे. तर चला मी जे आहे ते काम आवरून घेते. काय करायचंय रे बाळा?
खिसणी झाली एक.
खिसायचं.
खिसणी झाली एक आणि सगळ्याला एक. अगं हे काय एवढं बकेट भरून झाले, आता ह्याच्यात बसना म्हणे काय इकडे टाकते ना, आता ह्याच्यात काढून त्या पाण्याने टाकते. हे बघ ही पोरगी तुझी काय करते ग वैताग देते. ह्या पाण्यातले काढून ते आता इकडे टाकायले.
ते कोणी केली स्माइली?
हा?
उन्हाळी काम चालू आहे बरं का, वेपर करायला.
ये देखियो.
चांगले धुवून घे बाई, नाही तर मग ते हे होते आता.
चांगले धुवून, ह्या पाण्यातून धुवून म्हणलं आता त्या पाण्यात.
ह्याला फक्त मीच खाणार.
हा, तूच खा. उद्या ओळखू येते का? ए, भांडण नका करू.
हे मला बी मारायली पोरगी तुझी, तिला मारायली.
ए गपरे, भांडण नका करू.
तिकडं दाखवायचे, तुम्ही इकडं इकडं ढुंकून केलं. पाट काढ.
ऐक.
काय तसं टाका ते कातरून कातरून गेले आता. आता बघ सगळे उठून गेले.
आता गेले, आता नाही.
त्याच्यात तेवढं चिरून ठेवलेत का ग?
तेवढे छिल्लेच पातीला भरलंय आता हे, मग त्याच्यात बसना मग ह्या बकेटात टाकून द्यावात म्हणलं, पण ते धुवून टाकायला लागतात ना, नाही तर ते लाल पडते.
हो.
काय?
कशात टाकून दिली ग? हा. असे टाकल्यावर लाल नाहीत ना पडणार?
नाहीत पडणार.
नाही पडत ग.
बघा, थांब थांब ग 2 मिनिटं. कसे झाले तो का?
बघा कसे वेपर पडायला चालू झाले तर. घरच्या घरी उन्हाळी काम चालू. खूप अगोदरपासूनच करायला लागली बरं का. किती छान झालेत ग, बघते. लयच भारी झालेत ग. खिसणी बी लय भारी आहे. इकडं आईचं चाललंय धुणं, इकडं लेकरं, <laughs> पाहुण्याचे बिन घरचे बी.
पेटीएम. आई, पेटीएम कर लवकर, चिप्स करू लागलेत मग.
काय नाही करू लागली, मला भांडूनच बेजार केलं तुम्ही. जा तुझ्या घरी, आम्ही आमचं करतो.
मी करू लागली की.
तुम्ही माझ्यासोबत फक्त भांडायला उभ्या राहिलात.
नाही ग, आता नाही बोलत ग.
मग एक तर कुठला राडा उरकला नाही.
बाळा, तेवढं नको त्याला हे करू, काय नाही हे होत त्याला केलं तरी.
ये बर कर.
मला म्हणतो का रियाला म्हणतो?
रियाला.
डमडम.
टाकते त्याच्यात आता, हो. आता त्याच्यात
कसे चालू आहेत बघा वेपर.
ही पण भरली आता. ही हे मोकळी तर खाईन जा.
ती बादली भरून गेली का?
भरली ना ती फुल तेवढी का? पाणी टाकावं लागतं आता, म्हणजे ह्याच्यावर पाणी राहिलं का
मग बसतील का ग एवढ्या दोन बादलीमध्ये?
बसतील ना. आता नको दादा, वर. पाणी नाही. पाणी टाकायचं.
दूध गरम करायचं अगोदर.
मला पण दे की ग.
अगं, आले टाकले ना, आता आले ना, फक्त पण भरली ना.
त्यांचा चहाच काय चालू?
पहिलं आता काळ्या पाण्यात, पाण्यात पत्ती, साखर उकळून घ्यायची आणि सगळे उकळून घ्यायचं आणि मग वरून दूध टाकायचं. आणि उकळून घ्यायचं. दुधाला शिजवायला आता जमत.
आता गरमीनं दूध खराबच होतंय, कसलं बी असलं तरी बी. लय गरम होईल ना. एकीकडे खिसणं चालू. बाळा, त्यात दुसरं पाणी घे, हे पाणी कमी करून, म्हणजे लाल होणार नाही ते. पाणी शिपट होतात. चला, आता मी बी बसले जरा काहीतरी करू लागते.
चपात्या ना.